अस्तंबा यात्रेकरू वाहनानं परतत असताना चांदसैली घाटात अपघात झाला होता. अपघाताची बातमी कळताच आरोग्यदूत आमदार राजेश पाडवी यांच्या सोमावल येथील कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशन व रुग्ण सहायता केंद्राचे समन्वयक योगेश मराठे, उमेश बिरारे, अण्णा पाटील, राकेश महाले, रोहन गुरव आदींच्या पथकानं रुग्णवाहिका घेऊन तात्काळ दाखल होऊन मदत कार्य केलं. यावेळी तळोदा रुग्णालयामध्ये अपघातग्रस्त यात्रेकरूंच्या पाच बॅगा, तीन मोबाईल, एक पाकिट आणि रोख रक्कम आदी मिळून आले होते. शिवसेना जिल्हा प्रमुख यांच्यामार्फत त्यांच्या नातेवाईकांना संपर्क करत त्यांचे मोबाईल, बॅग, पॅकेट आणि रोकड सुपूर्द करण्यात आले. आमदार राजेश पाडवी यांचे व रुग्ण सहायता केंद्राचे समन्वयक आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे यावेळी आभार मानण्यात आले. प्रामाणिकतेच्या कार्याचं कौतुक करत आभार व्यक्त करण्यात येत आहेत. अपघातग्रस्तांचे घोटाणे माजी सरपंच प्रकाश पाटील, गणेश मिस्त्री, गजानन गोसावी, पंकज मिस्त्री, दिनेश पाटील, निलेश धनगर, शुभम धनगर आदींच्या वस्तू यावेळी स्वाधीन करण्यात आल्या.
वार शनिवारी रोजी जे अस्तंबा ऋषी यात्रेसाठी गेलेल्या भाविकांचा जो चांदसैली घाटामध्ये दुर्दैवी असा अपघात झाला, त्या अपघातामध्ये गोटाण्याचे जवळजवळ तेरा युवक हे होते आणि तेरा युवकांमध्ये पाच युवकांचा हा जागीच मृत्यू झाला आणि काही युवकांना, आठ युवकांना त्या ठिकाणी जबर अशी दुखापत झाली होती. तेव्हा नंदुर शहादा आणि तळोदाचे लोकप्रिय आमदार आदरणीय राजेशदादा पाडवी यांच्या या रुग्णालया तळोदा रुग्णालयामध्ये जे फाउंडेशन आहे, आईसाहेब कैलासवासी कलावती फाउंडेशन, या टीमने, पूर्ण टीमने त्या ठिकाणी चांदसैली घाटामध्ये लवकरात लवकर तात्काळ जाऊन जी रुग्णांना मदत केली आणि त्या ठिकाणून पूर्ण टीमने या तळोदा रुग्णालयामध्ये जे अपघातामध्ये दुखापत झालेल्या किंवा मृत्यू पावलेल्या युवकांना या ठिकाणी आणून आपल्या ॲम्ब्युलन्सने सेवा दिली आणि त्यानंतरच नंतर या ठिकाणी येऊन त्यांच्या ज्या वस्तू होत्या, मोबाईल किंवा त्यांचं वॅलेट असेल, कपडे असतील, या ठिकाणी घेऊन नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट रामभैया रघुवंशी यांच्याशी कलावती फाउंडेशनचे जे समन्वयक तळोदा यांचे समन्वयक आहेत योगेश मराठे यांनी त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी आम्हाला गोटाण्याला संपर्क करून या बॅगा, वस्तू, मोबाईल आणि पैसे देखील या फाउंडेशनने वापस केले. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि त्यांनी जी या अपघातामध्ये आमच्या गावाच्या तरुणांना जी मदत केली त्यांच्यासाठी खूप खूप त्यांचे आभार.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.